नमस्कार, मी ॲडव्होकेट स्वाती तेली, राहणार सिंधुदुर्ग, कणकवली. सन दोन हजार नऊपासून सत्यशोधक घरेलू कामगार संघटनेची स्थापना केली. त्यामध्ये शंभर सभासद महिला या होत्या. घरेलू कामगार महिलांचे वास्तव जर आपण तपासत असलो तर त्यांच्या समस्या या अनेक आहेत. म्हणजे जात, वर्ग, स्त्री दास्य या चौकटीत जर आपण बघितलं तर स महिला, घरकाम करणाऱ्या महिला या त्यांच्या कामाचे तास हे ठरवले जात नाही किंवा त्यांच्या कामाचं स्वरूप देखील ठरवले जात नाही किंवा त्यांना जी साप्ताहिक सुट्टी असते ती देखील दिली जात नाही. हे आम्ही काम करत असताना आमच्या लक्षात आलं. त्याचप्रमाणे हेही लक्षात आलं की या समाजामध्ये जात व्यवस्था किती कठो क कट्टर आहे. कारण आपण जर बघितलं तर दलित सगळ्या गटातल्या महिला या घरकाम करत असतात. हे काम करत असताना ज्या दलित महिला असतात त्यांना जे धुण्या भांड्याचं काम दिलं जातं तर त्यांना उंबरठ्याच्या आत घेतलं जात नाही. त्यांना जी भांडी असतात, भांडी घासण्याचं काम करत असतील तर जी भांडी असतात ती घराच्या उंबरठ्याच्या बाहेर आणून दिली जातात. अशा प्रकारे ही जातीय व्यवस्था आपल्याला दिसून येते. आणि त्याचबरोबर जी जेवणाची कामे असतात ती ओबीसी महिला, मराठा महिला करू शकते, पण दलित महिला लोकांच्या घरामध्ये जाऊन जेवण बनवू शकत नाही. ही घरकामगार महिलांची एक जात व्यवस्था आपल्याला दिसून येते. त्याचप्रमाणे आपण जर बघितलं तर महाराष्ट्र घरेलू कामगार मंडळ स्थापन केलेलं होतं, परंतु ती जी मंडळाने आपल्या मंडळाने ज्या त्यांच्या मुलांसाठी किंवा त्यांच्यासाठी ज्या सो सोयीसुविधा किंवा योजना राबवल्या होत्या त्या केवळ आणि केवळ कागदावरतीच होत्या. एक एक सन्मानधन योजना होती, ती सन्मानधन योजना काही महिलांना मिळाली, काही काळ मिळाली, परंतु ती नंतर राबवली गेली नाही. आपण जर असा फरक बघितला की गवंडी कामगारांची देखील नोंदणी केली जाते, परंतु त्यांना कामगार म्हणून जी सन्मान मिळाला पाहिजे तो मिळतो आहे आणि योजना देखील त्यांना पुरेशा प्रमाणात मिळताना आपल्याला दिसतात, परंतु घरकामगार महिला ज्या आहेत त्यांना त्या योजना मिळालेल्या नाहीत, त्या केवळ आणि केवळ कागदावरतीच आपल्याला दिसून येतात. अशा प्रकारे आम्ही सत्यशोधक घरेलू महिला संघटना म्हणून काम करत असताना हे काम आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यात कणकवली तालुक्यात, नांदेडमध्ये, तसेच पुण्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये करत होतो. आणि हे करत असताना गाव पातळीवर जात व्यवस्था देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येत दिसून आली. आणि पुन्हा महिलांच्या सुरक्षिततेसाठी घरकामगार महिला ज्या आहेत त्यांच्या सुरक्षिततेची कोणतीही हमी घेतली जात नाही किंवा त्यांना आजार, त्या जर आजारी असतील तर त्यांना कुठल्याही कुठलाही भत्ता दिला जात नाही, त्यांची त्यांच्या पगारातून सुट्टी घेतलेली कपात केली जाते आणि त्यांच्या कामाचे जे तास ठरवून दिले जावेत ते ठरवून दिलेले दिलेले नाहीत किंवा कामाचं स्वरूप देखील आपण बघितलं तर ते खूप मोठ्या प्रमाणात असतं. कारण महिला या आपलं नि उदरनिर्वाह करण्यासाठी एक के दिवसातून किमान चार ते पाच घरांमध्ये घरकाम करत असतात आणि त्याच्यावरती उदरनिर्वाह करत असतात. अजून एक वास्तव आपण जर बघितलं, या महिलांमध्ये वावरत असताना महिला या गा गावागावांमध्ये, शहरा शहरामध्ये शहरांमध्ये कामाला जात असताना त्यांचा नवरा जो असतो तो दारू पिऊन येत असतो घरी आणि त्यांना मारहाण देखील केली जाते. म्हणजे त्यांच्यावर कौटुंबिक हिंसाचार देखील मोठ्या प्रमाणात होताना आम्हाला दिसला आणि त्यांच्याकडून जबरदस्तीने पगाराचे पैसे घेऊन त्या त्यांनाच मारझोड करून, म्हणजे हे, हे आपण तपासायला गेलो तर कौटुंबिक हिंसाचार सहन करून, नवऱ्याचा मार सहन करू पुरुष सत्ता जी काम करत असते ती आपण वास्तवात बघत असताना या महिलांवर अनेक अत्याचार होत आहेत आणि हे अत्याचार सहन करून देखील या महिला दुसऱ्या दिवशी कामावर जात आहेत. म्हणजे घरकामगार महिला म्हणून तिला कोणतीही ओळख नाही किंवा तिला एक सुरक्षितता जी पाहिजे ती आपल्याला दिली गेलेली दिसत नाही किंवा महाराष्ट्र शासनाचं याकडे लक्ष नाही, हे आपण आपल्याला या हे काम करत असताना आमच्या लक्षात आलेलं आहे. आणि ही हे जे आहे ते एक हा जो वर्ग आहे घरकामगार घरकाम करणारा जो महिलांचा वर्ग आहे तो संघटित नाही, तो असंघटित क्षेत्रात मोडत असल्यामुळे त्यांना कोणत्याही शासकीय फॅसिलिटीज अजूनही मिळालेले नाहीत. हे आम्हा आम्ही काम करत असताना आम्हाला या महिलांशी संवाद करत असताना देखील त्यांना कोणत्याही प्रकारची सुरक्षितता कोण या सरकारकडून दिली जात नाही किंवा या महिलांचा महिलांच्या आरोग्याकडे देखील लक्ष दिले जात नाही किंवा जे या महिला कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी आपल्या आरोग्याकडे काळजी का काळ आरोग्याची काळजी घेताना देखील आपल्याला दिसत नाही. हे एक वास्तव आमच्यासमोर हे काम करत असताना आजपर्यंत आलेलं आहे.